संचिता, मस्तपैकी आज सामोसा कर, तो पण साधा नाही, चीज, कॉर्न आणि पनीरचा सामोसा. करतीस ना? कर कर.
आज फरमाईश आली आहे पनीर आणि स्वीटकॉर्न सामोस्याची. चला तर मग काय काय लागणार आहे साहित्य बघूया. मी इथं आधी घेतलाय मैदा, मैद्यानंतर हे आपले मोझरेला चीज, हे कॉर्न, स्वीटकॉर्न घेतले तिथं, त्यानंतर पनीर, हे गाजर आहेत, लसूण, आलं, मिरची, धने जिऱ्याची पूड घेतली आहे. त्यानंतर इथं चाट मसाला घेतलाय थोडासा, मीठ आणि आपल्याला सामोसे तळण्यासाठी तेल लागणार आहे. इथं जे स्वीटकॉर्न घेतलेत मी ते पहिला थोडेसे उकडून घेतलेत, एक वाफ काढून घेतली आहे त्याला. हा आपण 1.5 वाटी मैदा घेतला होता. मैद्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते. यामध्ये मीठ आणि तेल घालून घ्यायचं आहे. मीठ घातले, थोडंसं तेल घालूया आणि हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पाणी घालते ना थोडं. नॉर्मली हे आपल्याला करायचं आहे, यामध्ये काही वेगळा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा काही घालायचं नाही. हे आता आपलं पीठ चांगलं घट्ट मळून झालंय. असा घट्टसर गोळा तयार केलाय मी ह्या पिठाचा. हे आपण अर्धा तास आता ठेवून द्यायचं आहे असंच. मिरची, आलं, लसूण घेतले, हे मी बारीक करून घेते आता. आता आपण सामोस्यामध्ये आत लागणारं स्टफिंग तयार करणार आहे. पहिल्यांदा यात मी पनीर घालते, त्यानंतर ह्यात आपण घालायचे स्वीटकॉर्न, त्यानंतर घालायचे ते गाजर. हे आपण बारीक केलेला मिरची, आलं, लसूण आहे, हे घालायचं आहे यात. हे मीठ घालून घ्यायचं आहे यात. ही धने जिऱ्याची पूड आहे, ही घालून घ्यायची आहे आणि ह्यात थोडासा चाट मसाला घालायचा आहे. तुम्ही लिंबू पिळा तरी चालेल यात. पहिला पदार्थ म्हणजे चीज घालून घ्यायचं आहे. आपलं झाले. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये आणि ॲडेड काय, तुम्हाला जर शिमला मिरची घालायची असेल तर शिमला मिरची घालू शकता, ह्यामध्ये तुम्ही कोबी घालू शकताय. ह्यामध्ये आणि थोडीशी मी हळद ॲड करते.
ह्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे जे पारीत भरायचेत आपल्याला. हे डायरेक्ट स्टफिंग भरलं तरी चालते. हा मैदा आपण एक अर्धा तास भिजत ठेवला होता आणि आता अर्ध्या तासाने आपण आता हा लाटून त्याचे सामोसे तयार करायचे. हे आपल्याला शक्य होईल तितकं पातळ लाटून घ्यायचं आहे, जास्त जाड ठेवायचं नाही आपल्याला, तर वरचं आपलं हे खुसखुशीत होईल. तुम्ही जाड ठेवलं तेवढंच हे मऊ होईल ते. आता हे मधनं मी कट करून घेणार आहे. ते कट करून झाले की हे असं करून घ्यायचं आपल्याला, पॅक करून ही बाजू. ओके,
पुढं.
ह्याच्या आतमध्ये आपण आता केलेला ते स्टफिंग भरून घ्यायचं आहे. वरनं परत आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. आणि ही बाजू इकडं करून घ्यायची आणि ही बाजू ह्याच्यावर अशी लावून घ्यायची आणि इथून हे पॅक करून घ्यायचं. इथं आतमध्ये आपण आता हे केलेलं स्टफिंग भरून घ्यायचं आहे. आत आपण आता स्टफिंग भरून घेतलं आहे आणि वरून पॅक करून टाकायचं आहे. आता हे सामोसे तेलात आपण तळायला सोडून घ्यायचे. त्याआधी सगळ्या बाजूने हे नीट पॅक करून घ्यायचे. आता हे आपले सामोसे तयार झाले. आता हे याप्रमाणे मी आता हे बाकीचे सामोसे तळून घेते.
वा, सामोसे बघा किती मस्त झालेत. आणि आता आपण टेस्ट करूया गरम गरम सॉस बरोबर खायचे. नक्की करून बघा.